दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव काय आपलं?
राघू खंडू गवारी, माजी ग्रामपंचायत सदस्य.
सर्व सदस्य होते? अरे वा, भारी भेट झाली.
हां, पहिले सदस्य.
मला एक सांगा आता, अ, गाव कोणतं आहे?
हिवरेतर्फे मिन्नेर.
बरं. आता पुण्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका अ, येऊन ठेपल्यात.
हो.
तर अ, देवराम लांडे यांच्या सुनबाई माईताई लांडे अ, ह्या अ, निवडणुकीच्या रिंगणामध्ये इच्छुक आहेत.
हो.
परत इतर महिला देखील आहेत. तर यातून आपण अ, कोणाला संधी द्याल?
हो. तसं बोललं तर आम देवराम लांडे यांची सून माई लांडे यांनाच आम्ही सपोर्ट करणार.
हं, हं. का बरं, काय त्यांनी काय केलं?
कारण आमच्या गावामध्ये रस्त्याची कामं केली त्यांनी.
हं.
परत जावळेवाडीला रस्ता ज्या वेळेस पृथ्वी जन्माला आली तेव्हापासून रस्ता नव्हता, तर आजपर्यंत त्यांनी सो खर्चामधून रस्ता केलेली.
बरं.
परत आमच्या लोकर वस्तीला रस्त्याचं काम अं, त्यांच्या माध्यमातून चालू आहे.
हं. कोणाच्या, लांडे साहेबांच्या?
हां, लांडे साहेबांच्या.
बरं.
त्यामुळे लांडे साहेबांचा वारसा त्यांचे सून चालू होईल ह्या पद्धतीने आम्ही माहीत आहे लांडे यांनाच अं, मतदान करणार.
हं. मला एक सांगा, आता जो अ, मागच्या वेळेस त्यांच्या वाढदिवसाच्या अ, बाबतीत जो जो घटनाक्रम घडला, जे अपघात घडला, तर अ, ह्याचं राजकारण झालं का असं वाटतं का?
हो, याच्यावर कोणताही परिणाम होणार नाही.
हं.
झाली ती घटना ती दुर्दैवी आहे, परंतु ही राजकारणानं जे विरुद्ध लोक होते त्यांनी राजकारण करून त्यांच्यावर आपल्याला संधी भेटेल असं हे द हे करून त्यांच्यावर हे षडयंत्र रचलं गेलं.
हं, हं. हं. म्हणजे कूटकारस्थान झालं असं म्हणायचं तुम्हाला?
हा, कूटकारस्थान झालं.
मला एक सांगा, ह्या निवडणुकीमध्ये त्या काय परिणाम होऊ शकतो का ह्या याचा?
काही परिणाम होणार नाही. या निवडणुकीवर माहीत आहे लांडे यांना न- शंभर टक्के मतदान करणार लोक आमच्या गावातून.
बरं.
ज्याप्रमाणे आम्ही म, आमदारकीच्या वेळेस त्यांना लीड दिलं त्याचप्रमाणे आता आम्ही त्यांना लीड देऊ.
हं. मला एक सांगा, आता अ, समोरून अ, सुनीताताई बोराडे या देखील उभे आहेत, तर त्यांचं कामकाज कसं काय?
हो. सुनीताताई बोराडे हे आम्ही ओळखतच नाही. कसा जो- डवळाचार आहे का काळाचार आहे हे का आम्ही ओळखू शकत नाही त्यांना.
बरं.
आणि ते कधी आमच्या गावामध्ये आल्यानंतर त्यांचं काय सहकार्य आहे गावामध्ये?
बरं.
काहीच नाही आहे सहकार्य. तसं लांडे साहेबांचं आमच्या गावामध्ये काम आहेत, जलजीवन, रस्ता, अ, जावळेवाडीला रस्ता आणि तुम्हाला सांगतो त्यांची कामं आहेत.
हं. हं. हं, हं, हं. हं. बरं.
त्यामुळं त्यांचे सु सून वारसा चालू आहे, आम्ही त्यांनाच मतदान करणार.
बरं. मला एक सांगा, आता माईताईंचा ल- स्वभाव कसा आहे?
माईताईंचा स्वभाव एकदम सरळ आणि सुटसुटीत आहे आणि मायाळू आहेत.
हं.
ते लोकांची कामं करतील.
हं.
आमच्या गावामध्ये लांडे साहेबांच्या माध्यमातून प्रत्येक अ, घरांमधून पीठ गिरण्या, ताडपत्री यांची कामं झालीतच ना.
हं. हं, हं. बरं. इतर पुढाऱ्यांनी काही कामं नाही केली का?
इतर पुढाऱ्यांनी कोणतीही कामं केलेली नाहीत.
बरं बरं.
देवराम लांडे यांच्या माध्यम.